कारण आमच्या बाळावर पटकन म्हणा, हा होईल होईल उपचार, तुम्ही घाबरू नका. डॉक्टरला फोन लावते मी. डॉक्टरला फोन लावत बसली, त्याच्यातच आमचे दहा पंधरा मिनिटं गेले. नंतर बोलते का तुम्ही पुढे जा, इथं नाही उपचार होणार, डॉक्टर पण नाहीत. मग आम्ही तिथून निघालो. तिथे आमचं बाळ खूप बोलत होतं, म्हणायचं मम्मी मला सुई नको ना मारू. आणि एक वाजून वीस मिनिटांनी होतो मध्ये होतो आम्ही.
किती वाजताची वेळ? हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नव्हते?
हो, नो, ते आलेच नाही डॉक्टर. तर ते एक नर्स होती, तिने सुद्धा तपासलं नाही, बाळाला हात सुद्धा लावला नाही. ते पण लांबच उभे होते, आमच्या जवळ नाही, आम्हाला टेबल नाही दिला, काय नाही. आम्ही खुर्चीवर बसलेलो, मी पण उभीच होते, माझी मुलगी त्या मुलीला घेऊन खुर्चीवर बसली. तर त्यांनी बाळाला तपासलं सुद्धा नाही, तर तिची नाडी चेक केली नाही, तर बीपी चेक केला नाही,
डॉक्टर काय आलेच नाही?
आलेच नाही.
तुम्ही दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेले होते ना, तेव्हा काय झालं?
हो, तेव्हा ते बोलून देत नव्हते. मी आलो पण तुम्ही निघून गेले होते, मी इथंच होतो म्हणे.
डॉक्टरने तुमची वाट पाहायला पाहिजे होती.
हो
तुम्ही वाट पाहिली, डॉक्टर येतील साहेब आणि मग वाट पाहणार, तोपर्यंत पेशंटचं
हा, आम्हाला बोलले का तुम्ही लगेच आलतो पाच मिनिटात, पण तुम्ही थांबले नाही, तुम्ही निघून गेले. आणि मग सिस्टर आधी कशी बोलले आम्हाला का डॉक्टर नाही येणार, तुम्ही जा म्हणून. त्याने आम्हाला साधी विचारलं नाही का तुम्ही कोणत्या गाडीने आलेत, मोटरसायकल आलेत का पिकअपने आलेत का कारने आलेत, हे सुद्धा विचारलं नाही.
गेले कसे होते?
आम्ही इथून एक गाडी नेली होती प्रायव्हेट.
तर काय आहे?
तिथे लाईट पण नव्हती, आम्हाला दवाखान्याचा दरवाजा सुद्धा सापडत नव्हता.
ओतूरचं प्राथमिक आरोग्य केंद्र ना?
हो, इकडचे दरवाजे सगळे बंद होते. आम्ही इतकी मोठमोठ्यानं ओरडत होतो, तो ड्रायव्हर ओरडत होता, मी, माझी मुलगी, तरी कोणीच बाहेर आलं नाही. आणि मग त्या साईडने माझी मुलगी पळत गेली, ते भाजीवाले बसतात का त्या साईडने, तेव्हा तिथं एक दरवाजा उघडा दिसला. मी आम्ही एक माणूस पाठवला होता ना पुढे, तो नेमकी तिथं पोहोचायचा आणि माझी मुलगी पण तिथं पोहोचायची.
किती वेळ होते तुम्ही डॉक्टरांची किती वेळ वाट पाहत होते? किती वेळ?
तरी दहा पंधरा मिनिटं गेले आमचे. आधी पाच मिनिटं तिथं दरवाजा खोलताना गेला आणि नंतर तिथं दहा मिनिटं गेले.
म्हणजे दहा पंधरा मिनिटं तुम्ही डॉक्टरची वाट पाहिली.
वाट पाहिली.
मग नर्स काय बोलल्या, इथून जा,
हा जा म्हणे तुम्ही पुढं, डॉक्टर नाही येणार.
डॉक्टर येणार नाही.
बाळाला पुढे पुढे नेलं मग
राऊत हॉस्पिटल.
रस्त्यानेच?
हो, कारखाना फाट्यापर्यंत बाळ म्हणजे असं हालचाल करत होतं, बोलत होतं, तिचे केस ओढायचं. तिथून मग आम्ही लय स्पीडने गेलो तरी तर हालचाल करत होतो, पण तेव्हा हॉस्पिटलच्या जवळ तिथे गेलो का कॉर्नर मारला का तिथे बाळाने पूर्ण लघवी केली आणि लगेच जीव सोडला. तर राऊत हॉस्पिटलला पोहोचाय फक्त दहा मिनिटं बाकी होते. तिथे गेल्याच्या नंतर वाटवर घेतलं, मी मोठ्याने ओरडत होते, डॉक्टर आहेत का, डॉक्टर आहेत का, म्हटले आहेत आहेत. त्या सिस्टरने नाडी चेक केली बाळाची, म्हणले का डॉक्टर बाहेर गेले, तुम्ही सरकारी मध्ये जा. मग तिथं नारायणगावच्या सरकारी मध्ये गेलो.
राऊत हॉस्पिटलला जाऊन तोरच बाळ संपलं होतं.
अरे ड- सरकारी यंत्रणा काय करते?
फक्त दहा मिनिटाचा उशीर झाला आम्हाला तिथं पोहोचायला. ते दहा मिनिटं इथं नसते गेले तर आमचं बाळ वाचलं असतं. त्यांचं असं म्हणणं होतं का त्याने इथं यायलाच नाही पाहिजे होतं.
एवढं करून या डॉक्टर मुखरून सरकारना बोलताय, यांच्यावर डॉक्टर चिडताय.
डॉक्टर आम्हालाच खूप बोलत होते त्या दिवशी. मी लगेच राजीनामा देतो म्हणलं, राजीनामा दिल्यानं आमचं बाळ येणार आहे का परत? हं? ते त्यांची चूक सुद्धा मान्य करत नव्हते. ते एवढंच म्हणणं होतं, त्याने एखादं इंजेक्शन दिलं असतं ना, आम्हाला अँब्युलन्स दिली असती तर आम्ही खूप लवकर पोहोचलो असतो तिथपर्यंत. त्याने अँब्युलन्स द्यायला पाहिजे होती, पण ती सुद्धा दिली नाही. तिथं बाळ बोलत होतं ना, एक इंजेक्शन दिलं असतं तर आम्ही जाऊ शकलो असतो. तेवढे दहा मिनिटं आम्ही आधी गेलो असतो अँब्युलन्स असती तर. एकूण एक मुलगी होती, माझ्या मुलीला तिचं आज आयुष्य उद्ध्वस्त झालं डॉक्टर मुळे. सगळी डॉक्टरची चूक आहे. त्यावेळेस सापाचे फोटो पण टाकले होते लगेच. आम्ही ओतूरला नाही पोहोचलो तर माझा मुलगा, माझे मिस्टर गाडीवर आले साप घेऊन.
तर तुम्ही काय बोलत नाही. घटना गंभीर आहे, सरकारी यंत्रणा हतबल आहे.
त्यांना काहीच गांभीर्य नव्हतं त्या लोकांना. त्या दिवशी मीटिंग मध्ये सुद्धा ते लोकांना अशी बोलून सुद्धा देत नव्हती.
नाही, मी मी थोडा खजील झालोय. खजील याच्यासाठी झालोय की ओतूरचे जे पी एच सी आहे किंवा जे काही आरोग्य केंद्र आहे, ते आरोग्य केंद्र या उभ्या पट्ट्याचं सगळ्यात मोठ्या गावाचं सेंट्रलाइज असलेलं आरोग्य केंद्र आहे. ओतूर आणि ओतूरच्या जर आजूबाजूच्या गावाची जर आपण घनता लक्षात घेतली तर जवळजवळ पंचावन्न ते साठ हजार लोक त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या आरोग्य केंद्रावर केंद्रावर जो अवलंबून आहे. आणि पंचावन्न साठ हजार असलेल्या लोकांचं आरोग्य ज्या आरोग्य केंद्रावर अवलंबून आहे आणि तिथे जर रात्रीचा डॉक्टर, नर्स किंवा दरवाजा बंद करून ते जर समजा झोपले असेल, मला असं वाटतं हे फार मोठी गंभीर बाब आहे. कुणाच्या कुणाच्या जीवाला सर्वसामान्य माणसाने आपल्या घरी सुखरूप राहायचं म्हणजे आरोग्य खातं जर अशा पद्धतीने जर समजा मेसेज देत असेल सर्वसामान्यांना, घटना कधी घडू शकतो, एखादा अपघात घडू शकतो, एमर्जन्सी होऊ शकते, एखादी महिला महिला अडू शकते, एखाद्याचा छोटा मोठा अपघात झाला तर त्याला पटकन आपल्याला आरोग्य विभागामध्ये आणावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जर समजा आरोग्य खातं तिथे त्यांना लस दिले ठेवलेली आहेत, आपण सर्पदंशाच्या लस आहेत, वाघाने हल्ला केला तर त्या लस आहेत, मग एवढ्या जबाबदारच्या लसेस जर समजा गव्हर्नमेंटने तिथे ठेवून जर डॉक्टरला जबाबदार निश्चित केलेली आहे आणि त्यांना जवळ क्वार्टर्स दिलेले आहेत, शासनाने त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांना पुरवलेल्या आहेत, त्यांचे पगार वेळेवर केले जातात, त्यांना सगळ्या गोष्टी जर मेडिसिन सहित पुरवल्या जातात, अशा वेळेला दरवाजा बंद करून जर पंधरा मिनिटात जर आक्रोश करणारी आई हातामध्ये बाळ घेऊन जर त्या बाळाकडे बघत असेल आणि तिला दरवाजा उघडा मिळत नसेल तर हे गंभीर बाब आहे, अतिशय गंभीर बाब आहे. काय उत्तर करायचं सर्वसामान्यांना, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. मला असं वाटतं की वाघाचे हल्ले झाले की वाघाच्या हल्ल्याच्या वेळेला देखील सुद्धा त्याच्या आधी वन समितीच्या बैठका पाच वर्षात न होणे, आरोग्य विभागाच्या बैठका न होणे आणि अशा परिस्थितीला जर समजा वेळ हातात असताना जर पेशंटला ते सर्पदंशाचं इंजेक्शन न भेटणे म्हणजे साक्षात मृत्यूची गाठ आहे. आणि हा मृत्यू अनुभवला आहे. एक सर्वसामान्य कुटुंब आहे, एक आदिवासी कुटुंब आहे आणि अशा पद्धतीचा पडताना होत असेल एखाद्या कुटुंबाच्या बाळाची, म्हणजे पैशावाल्याची मुलं ही मुलं असतात आणि गरिबाची मुलं ही मुलं नसतात का? काही उपाययोजना जर साथ देत नसेल आणि जर समजा जबाबदारीपासून जर कोणी शासकीय आणि सरकारी जर यंत्रणा पुरत नसेल तर ही लोकशाहीची थट्टा आहे. मी या बाबतीमध्ये आरोग्य विभागाच्या तातडीने जे आता याचं काम करतात जिल्ह्याचं, त्यांना मी जाऊन या गोष्टी आता विचार त्यांना खाली बोलून घेणार, काय प्रकार आहे हा? आणि जर एखाद्या महिलेचं एखाद्या मातेचं बाळ जाऊन जर एखादा अधिकारी जर एवढ्या उर्मट भाषेने बोलत असेल, आता जर त्यांच्या सद्भावना त्यांच्या अंतर्मनाच्या भावना जर संपल्या असतील त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असलं पाहिजे? फार गंभीर बाब आहे.
संबंधित डॉक्टर जर दोषी असेल तर काय त्याच्यावर कारवाईची मागणी करा?
शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे, शंभर टक्के. जर एखादा माणूस आपल्या कर्तव्यापासून लांब होत असेल, तुम्हाला सगळ्या मेडिसिन्स असून, इंजेक्शन्स असून, स्टाफ देऊन, चांगल्या पद्धतीच्या बिल्डिंग्स अवेलेबल करून, तुम्हाला क्वार्टर्स देऊन जर तुम्ही दरवाजा बंद करून जर तुम्ही मनमानी पद्धतीने आराम करत असाल आणि जे काही काम करते ते देखाव्यासाठी दिवसाच करायचं. अहो एमर्जन्सी ही रात्रीची असते, एमर्जन्सीचा अर्थ काय असतो?
तो तिथं झोपलेला होता सर.
त्या म्हणतात ते तिथं झोपलेला होता तरी आलेला नाही.
तरी आला नाही बाहेर, झोपलेला होता तिथंच.
ही कशाची लक्षणं आहेत?
बोलतो का तुम्ही व- याच्यावरून आले भुईवाडीवरून, तुम्हाला अर्धा तास लागला, बाळाला चार वेळा उलट्या झाल्या. मला तुम्ही चेक करताना कसं काय सांगतात त्या चार वेळा उलट्या झाल्या, तुम्ही पाहिलं का तरी चार वेळा उलट्या झाल्या त्या? असंच उडवडीची उत्तर देत होता. आणि मी जर इथं हे केलं असतं तर तुमचा अजून वेळ गेला असता, पुढे जायला उशीर झाला असतं. मला कसं आहे, आमचा वेळ घेतलास ना तू, बाळ पण गेला आमचा आणि वेळही घेतला, उपचार तर नाही केलं, नाही बाळाला हात लावून पाहिलं का नाही तपासलं.
शिवाय दुसरी गोष्ट दादा, आता आमच्यासारख्याची गोष्ट वेगळी. आता ते मड पी एच ला आशा वर्कर म्हणून काम करतात
आणि हे
त्या आजी.
हो हो,
अच्छा, म्हणजे सरकारी यंत्रामध्ये काम करताय का?
हा, मड पी एच ला म्हणजे ब- त्याला दहा वीस पंधरा सोळा वर्ष झाली काम करतात.
अहो मला सगळं माहिती होतं, सरकारी दवाखान्याचं मला सगळं जिथं तिथं माहित होतं. पण म्हटलं का अँब्युलन्सला जर फोन केला तर दहा पंधरा मिनिटं अँब्युलन्स येणार नाही, म्हणून मी डायरेक्ट इथून एक गाडी करून गेले.
मग ते जर तिथं काम करतात तर बाकीच्याचा काय विषय घेणार ते?
मला असं वाटत होतं का तिथपर्यंत आपण आपली गाडी नेऊन तिथून अँब्युलन्सनी पटकन जाऊ आपण, तरी त्यांनी ते विचारलं सुद्धा नाही. तर त्या दिवशी म्हटलं अँब्युलन्स तरी द्यायची, तर म्हणतो ड्रायव्हर पण नव्हता इथं. म्हणजे हे आरामशीर झोपा काढतात आणि लोकांचा जीव घेतात असंच म्हणायला पाहिजे. तरी आधी एक माणूस दिलता आम्ही पुढे लावून त्याला कल्पना द्यायसाठी, तर त्याला पण दरवाजे उघड म्हणजे सापडलंच नाही कोणत्या साईडने दरवाजे, म्हणून तो खूप दरवाजे वाजू वाजू कंटाळला. नेमकी आम्ही आणि तो संगतीच पोचला दरवाजामध्ये. तेवढ्यासाठी त्यांना तयारी करायला सांगितली होती, कल्पना दिली होती पुढं. कल्पना देऊन पण वेळ होता सर तेवढा आमच्याकडं, कारण आमचं बाळ बोलत होतं तिथं.
खूप गंभीर बाब आहे. Out of control, out of control अशी परिस्थिती आता जर दिवसेंदिवस समजा जबाबदारीपासून जर एखादा घटक बाजूला जात असेल तर त्याचा किती मोठा परिणाम सोसावा लागतोय सर्वांना.
आमच्या बाबतीत जे घडलं ते कुणाच्याच बाबतीत घडू नये, अशी वेळ पण कुणावर येऊ नये. एखाद्याचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालंय आज माझ्या मुलीचं, आज कुणावर वेळ येऊ नये.
शिवाय सरकारी यंत्रणा, सरकारी यंत्रणेमध्ये कामाला असलेला स्टाफ एकमेकाशी समन्वय नाही.
माझं बाळ तिथपर्यंत बोलत होतं, मम्मी मम्मी करायचं.
सरकारी सरकारी जर आता हे शासकीय बॉडी आहेत ना सर्व, म्हणजे नाही नाही मला एक सांगा तुम्ही,
अहो सर अँब्युलन्स लवकर जाते हो, एकच एकच किती कॉर्नर त्या रस्त्याला किती ड्रायव्हर गाडी पळवणार,
या जर मड पी एस ला काम करतायत,
रात्रीच्या वेळेस किती गाडी पळणार, अँब्युलन्स पळते लवकर.
त्यांच्या घरामध्ये घटना घडते, सरकारी कर्मचारी ते पण सरकारी कर्मचारी आहेत ना, म्हणजे सरकारच्या एकमेकांच्या कर्मचाऱ्यामध्ये पण समन्वय नाही होत नाही याचा अर्थ काय?
आम्ही मी स्वतः किती वेळा पेशंट घेऊन गेले. इथं म्हणते ती नर्स आणि तो डॉक्टर सस्पेंडच झाला पाहिजे, नको एखाद्याच्या जीवाची खेळलाय तो, त्याने आज एक जीव घेतलाय, एक कुटुंब आज उद्ध्वस्त झाले त्यांच्यामुळं.
आता म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये. यांचं बाळ गेलंय, भविष्यात अशा घटना घडू शकतात.
घडूच नाही असं.
संबंधित डॉक्टरवर काय ऍक्शन होईल, तर तुमची मागणी काय असेल?
नाही, आता या बाबतीमध्ये गंभीर निर्णय होईल. गंभीर निर्णय नाही झाला तर मग कोणाला कोण वालीच राहणार नाही ना. शंभर टक्के गंभीर निर्णय होईल. त्यांची जी अपेक्षा आहे या लोकांना काम करण्यावर, ज्यांनी कामा जे काम चांगलं करतील त्यांचं आम्ही कौतुक करू, पण जे कामापासून काम चुकारपणा करतात आणि एखाद्याच्या जीवाशी खेळतात आणि सर्वसामान्याने कुणाकडे बघून हे करायचं, गरिबाने कुणाकडे जायचं, सरकारी दरवाज्यात नाही जायचं मग जायचं कुणाकडं? त्यामुळे ही बाब गंभीर आहे. निश्चितपणे याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय करू. इथून बाहेर पडल्यानंतर त्याचा विचार करून त्या बाबतीमध्ये पहिल्यांदा मी या तालुक्याचे जे तालुका आरोग्य अधिकारी आहे आणि जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी तातडीने बोलेल, त्यांच्याशी बोलतो आणि शंभर टक्के ह्या मुलगा मूल तर गेलंच आहे आता, ते काय परत येणार नाही. पण हा एवढा मोठा हलगर्जीपणा केला हा आरोग्यासाठी आणि ह्या लोकशाहीसाठी हा फार मोठा गुन्हा आहे. म्हणजे सर्वसामान्यांच्या मृत्यूशी एखादा माणूस बेजबाबदारपणे कसा वागू शकतो, त्याचा त्याचा जबाब विचारला जाईल आणि त्या बाबतीतला निर्णय हा तातडीने केला जाईल. त्या बाबतीमध्ये शंभर टक्के तशीच गंभीर पावलं उचलली जातील.
बाळाच्या मृत्यूस दोषी धरून संबंधितांवर गुन्हा दाखल होईल का?
शंभर टक्के. या बाबतीमध्ये अशा पद्धतीने जो माणूस समजा, माझं म्हणणं आहे की ठीक आहे तुमच्यावर चूक झाली, तुम्ही तिथं अवेलेबल झाले नाही, अवेलेबल न होणं, दरवाजा न उघडणं, शासकीय दरवाजा बंद ठेवणं, आरोग्याचा दरवाजा कोणी उघडं ठेवतो का हो? पोलीस स्टेशनचा दरवाजा आणि आरोग्याचा दरवाजा या लोकशाहीमध्ये बंद करण्याचा अधिकार कोणाला नाही. ते चोवीस तास हे दरवाजे जनतेचे ते उघडे राहायला पाहिजेत. त्यामुळे ती गंभीर बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढं करून सुद्धा तुम्ही जर समजा त्या आमच्या आदिवासी भगिनीला, त्यांच्या आईला आणि त्या मुलीला, मुलीच्या आईला, त्यांच्या वडिलांना किंवा त्या कुटुंबाला जर तुम्ही उद्धटपणे सांगत असाल की हे तुमची चूक आहे, म्हणजे तुम्ही दरवाजा लावून झोपायचं, तुम्ही फोन अटेंड नाही करायचा, संपूर्ण आरोग्य विभाग काळोखामध्ये ठेवायचं, लाईट्स लावायचे नाही, गेट गेट बंद करून ठेवायचे, उपलब्ध व्हायचं नाही. मग त्या आपत्कालीन दिलेल्या व्यवस्थेच्या ज्या लसेस आहेत किंवा ज्या इंजेक्शन आहेत त्याचा उपयोग काय, त्या कुणासा कुणासाठी त्या? ही बाब गंभीर आहे. निश्चितपणे याच्यामध्ये निर्णय होईल. आणि आपण म्हटल्याप्रमाणे म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोसता कामा नये, काळ सोसून देणार नाही. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. न्याय तर होईल, शंभर टक्के न्याय होईल.
आपले टी एच ओ मॅडम त्यांच्याकडनं तुम्ही काय अपडेट घेतले का बाबा, कसं घडलं, संबंधित डॉक्टर म्हणून काय कारवाई केली का?
काय झालंय मुळात मला दोन दिवसानंतर ही घटना घडली. मी पण दोन दिवस इथे तालुक्यात नव्हतो. एक दिवस आलो होतो तर एक दिवसामध्ये एक कार्यक्रम फक्त मी एक युवा पिढीसाठी घेतला होता, तिथून मी पुन्हा बाहेर गावी गेलो. पण हे मला काल कळल्यानंतर मला एकदम मी शोकमग्न झालो की काय परिस्थिती आहे.
आणि मग तातडीने मग सर्वसामान्य असलेल्या आमच्या तरुण वर्गाशी संवाद केला, काही शेतकऱ्यांशी संवाद केला. त्यांनी म्हटलं की बाब गंभीर आहे आणि अतिशय गरीब लोकांचा कोणी वाले नाही साहेब, याच्या याची वाचा फुटली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला संपर्क केला, संदीपजींना संपर्क केला, काकासाहेबांना केला, आदरणीय आमच्या अं, सन्माननीय आमच्या मोरे साहेबांना संपर्क केला. आणि मग त्याच्यावर मी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला. तर मला ते म्हटले की मी ही बातमी तीन दिवसापूर्वी, एक तर घटना घडल्यानंतर तीन दिवसांनी मी स्वतः या जागेमध्ये येऊन गेलो. तर म्हटलं माझी इच्छा आहे की या जागेला भेट दिली पाहिजे आपल्याला आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेतलं पाहिजे. मी आता त्यांच्याशी बोललोय आणि समजून घेतले, आपण सर्वांनी ते ऐकलेलं आहे. या बाबतीतला निर्णय होईल आणि मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की शंभर टक्के ही जी मुलगी आपली गेली ती आमच्या या शिवजन्मभूमीची कन्या गेलेली आहे आणि ती गंभीर बाब आहे. याच्यामध्ये आदिवासी बांधवांमध्ये जे काही आता थोडं अविश्वासनीयता तयार झालेली आहे किंवा जी काही भीती तयार झालेली आहे त्या भीतीचा भीतीला आम्ही तातडीने या सगळ्यामध्ये न्याय देऊ आणि शासकीय यंत्रणेच्या बाबतीमध्ये जो बेजबाबदारपणा झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांना आम्ही दोषी ठरवू.
तुम्ही टीव्ही चॅनल इथे रेंज असेल तर कॉल करून विचारा ना काय ऍक्शन घेतली, यांना पण कळेल ना बाबा काय नक्की चाललंय यंत्रणेचं. आपण ओतूरला तर जाऊच.
नाही तर काय म्हणजे मला असं वाटतं की याची एक बैठकच समोर आपण लावू. हे आता पीडित कुटुंब आहे, यांच्या समोर काय करण्यापेक्षा मला असं वाटतं की फार गंभीर बाब आहे साहेब, आपण त्यांची तातडीने बैठक लावू, त्या सगळ्या जबाबदार अधिकाऱ्यांना त्या घटकांना बोलवून घेऊ आणि त्यांना सवाल सवाल जबाब समोरासमोर विचारू. आपण त्याच्यामध्ये त्यांना काय पाठीमाग कोणतीही गोष्ट त्यांच्या पाठीमाग घालणार नाही आणि या बाबतीतला निर्णय आपण न्यायव्यवस्थेच्या निमित्ताने घेऊ. शरद सोनवणे बोलतोय.
हा सर.
मी ते जे का आपला पीडित कुटुंब आहे की ज्या मुलीला छोट्या बाळाला चार वर्षाच्या जे सर्पदंश झाला
हो.
त्यांच्या कुटुंबाला मी भेटायला आलोय इथे भोईरवाडीला, पिंपळगाव जोगाच्या पुढे.
हा सर.
आवाज येतोय माझा? माझा आवाज येतोय आपल्याला?
येतोय सर, येतोय मला आवाज.
बरं, विषय असा आहे की आपला ही घटना कोणी आपले म्हणजे तुम्ही स्वतः चेकआउट केले, आले होते इकडे?
अ, आता आपले तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे त्यांना पाठवलं.
पाठवलं होतं का?
हो सर, हो, पीएचसी ला पाठवलं त्यांना.
नाही नाही, इकडे त्यांच्या घरी आलते का भेट द्यायला कोणी?
नाही, घरी गेले, घरी जाणं अपेक्षित आहे त्यांनी. पीएचसी आणि घरी जाऊन त्या कुटुंबाची भेट घेऊन नेमकं वस्तुस्थिती काय ते पीएचओ ना अहवाल द्यायचा त्यांनी.
नाही, काय ठपका आहे माहितीये का आपल्यावर, शासनावर, की आपल्या पंचावन्न ते साठ हजारच्या लोकवस्तीमध्ये ओतूर हे एवढं मोठं गाव आणि त्या सगळ्या वाड्या वस्त्या आजूबाजूची गावं त्या एका आरोग्य केंद्रावर अवलंबून असतात.
हा सर.
हा सर.
आणि पोलीस स्टेशन आणि आरोग्य या दोन गोष्टी अशा आहेत की यांना चोवीस तास ओपन राहायचा हा जनादेश आहे लोकशाहीच्या पद्धतीने, प्रोटोकॉल आहे.
हो सर. हो.
मग या अशा पद्धतीने आरोग्याच्या त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे सर्पदोष जरा ठीक आहे, तो नैसर्गिक आहे, सर्पदोष कुणाला होऊ शकतो, पण ज्या वेळेला ते जीव हातामध्ये घेऊन त्या बाळाचा पळत आले ही मंडळी आदिवासी भागातून, अशा वेळेला त्यांनी तिथं पाहिलं की भयावह गोष्ट होती का आपल्या आरोग्य केंद्राचे दरवाजे बंद होते, आतमधून कड्या लावल्या होत्या, बाहेर अंधार होता,
हा. हा. हा सर.
तिथे फक्त एक नर्स आतमध्ये उपलब्ध होती. आणि मग खूप गोंगाट आणि खूप दरवाजा वाजवल्यानंतर मागच्या साईडने त्यांनी एंट्री केल्यानंतर त्या नर्स होत्या आतमध्ये, त्यांनी सांगितले की गंभीर परिस्थिती आहे, आम्हाला डॉक्टर अवेलेबल पाहिजे आणि आम्हाला अँब्युलन्स अवेलेबल पाहिजे, तर तुम्ही आम्हाला मदत करा, हे आमचं बाळ वाचवायचं, त्याला सर्पदंश झालाय. अशा परिस्थितीमध्ये पंधरा मिनिटाची वाट पाहिली आणि जो डॉक्टर काही तिथे हजर झाले नाही. या नर्सने सांगितलं की तुम्ही पुढे हलवा, पुढे घेऊन जा बाळाला, आम्ही काही करू शकत नाही, डॉक्टर काही येणार नाही, डॉक्टर उपलब्ध होत नाहीये, ते येत नाहीत म्हटले. मग तिथून पुढे नारायणगावला ते जात असताना त्यांचा मध्ये रस्त्यामध्येच त्या मुलाचा त्या मुलीचा मृत्यू झाला.
हा.
मला सांगा साहेब, एवढी मोठी यंत्रणा आरोग्य विभाग या महाराष्ट्र खात्याचा एवढा जर लस पोहोचवत आहेत, तुम्हाला इंजेक्शन देत आहेत, आणि डॉ साठ हजार लोकसंख्येचा आरोग्य विभाग ओतूरचं दरवाजा बंद करून झोपतोय.
तर मी टी एच ना सांगितलं होतं, पण मी पर्सनली बघून घेतो कॉग्निजन्स त्याच्यात कारवाईची.
नाही, मला तुम्ही सगळी मंडळी, तहसीलदार, बीडीओ, त्यानंतर हे तुमचा आरोग्य विभाग डॉक्टर, पहिल्यांदा या लोकांच्या घरी जाऊन भेट घ्या आता, आणि मला याच्यावर तातडीने बैठक लावायची तुमच्या सगळ्यांबरोबर.
सर. हा सर. येस.
साहेब गंभीर बाब आहे ना, हे काय चाललंय? कोणी बंद करतं का आरोग्य विभागाचा दरवाजा?
तर मी घेतो सर सिरियसली, त्याच्यावरती ऍक्शन पण घेतो.
नाही नाही, मला सिरियसली म्हणजे मला याच्यावर तातडीने सगळे लोक खाली उतरा. साहेब, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एखादी घटना घडल्यानंतर खाली उतरतात, आमच्यासारखी माणसं खाली उतरतात, आणि तुम्ही अजून अधिकारी म्हणून कोणी खाली उतरत नाही. काय चाललंय राज्यात, काय चाललंय आपल्या तालुक्यात?
टी एच ना पाठवलं होतं मी, त्यांनी कदाचित भेट दिली नसेल, ते फक्त हॉस्पिटलला भेट देऊन आले, पण मी घेतो पर्सनली याच्यात.
शिवाय त्यांनी त्या डॉक्टरने यांना सांगितलं की मी येतपर्यंत तुम्ही माझी वाट का नाही पाहत बसले. अशा पद्धतीने त्यांनी बोलावं या लोकांना, सर्वसामान्य गरीब आणि आदिवासी बांधवांना.
चुकीची गोष्ट आहे, त्यांची वाट पाहायला प्रसंग वगैरे कोणता काय
प्रसंग महत्वाचा आहे का तुमचं वाट पाहणं महत्वाचं आहे? येऊन सुद्धा त्यांनी त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत, वाईट भाषेमध्ये बोललेले, वरच्या आवाजात बोललेले आहे आपला अधिकारी. साहेब, आपण सगळे मंडळी सेवक, आपण कसं काय असे वागू शकतो जनतेशी?
सर मी याच्यात शंभर टक्के ऍक्शन घेतो.
जरा घ्या ऍक्शन घ्या. मला ते आज जरा मुंबईला चाललो इथून, माझं एक काम आहे, एक मिटिंग लागली म्हणून, नाही तर आता तातडीने मी आल्यानंतर उद्या लगेच मला तुमच्या सगळ्यांबरोबर बैठक लावायची.
मी घेतो सर, याच्यात ऍक्शन घेतो.
येस, ठीक आहे.
हो सर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.